अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra नवनिर्माण सेनेचे Maharashtra राज्य उपाध्यक्ष आणि मराठा कामगार सेनेचे अध्यक्ष महेश जाधव यांनी मनसे नेते अमित ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. जाधव यांनी जखमी अवस्थेत स्वतःचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. यामध्ये त्यांनी दावा केलाय की माथाडी संघटनेसंदर्भात चर्चा करण्यासाठी मी Raj Thackeray यांच्या घरी गेलो होतो. तिथे मला अमित ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी बेदम मारहाण केली. दरम्यान या मारहाणीनंतर जाधव यांना खारघर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तर मनसेने महेश जाधव यांच्यासह कामगार सेनेवर कारवाई केली आहे. मनसेने एक परिपत्रक जाहीर केले. यामध्ये म्हटले की सर्व Maharashtra सैनिकांना कळवण्यात येतं आहे की Raj Thackeray यांच्या आदेशानुसार मराठी कामगार सेना या संघटनेचे आणि संघटनेतील सर्व पदाधिकाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात येत असल्याचं यात म्हटलं आहे.
मी मनसे नगरसेवक सचिन भोयर तसेच मनसे प्रणित मराठी कामगार सेनेचा राज्य उपाध्यक्षपदी मी कार्यरत होतो. आज या क्षणाला मी मनसे प्रणित मराठी कामगार सेनेच्या राज्य उपाध्यक्ष पदाला लाथ मारत आहे. या मराठी कामगार सेनेचे जे अध्यक्ष महेश जाधव यांनी फेसबुक लाईव्ह करत सन्माननीय अमित साहेब ठाकरे तसेच राजसाहेब ठाकरे यांच्यावर खोटे थोटांड आरोप केले, त्याचा मी निषेध करतो. खरं तर अमित साहेब आणि राजसाहेबांसोबत काम करत असताना आम्हाला कधीही अशा पद्धतीचा अनुभव आला नाही. सन्माननीय राजसाहेबांबद्दल आणि अमित साहेबांबद्दल जर कोणी अशा पद्धतीने बोलत असेल त्याच्यासोबत आम्हाला एक सेकंद देखील काम करायचं नाही. हा महेश जाधव स्वतः दलाल आहे. या महेश जाधवनं कधी कामगारांचे प्रश्न सोडवले नाही, कुठल्याही प्रश्नांना आजपर्यंत त्यांनी सहकार्य केलं नाही आणि कुठल्याही पद्धतीचं त्यांनी प्रश्न मार्गी लावले नाही. आणि आज जर तो अशा पद्धतीने बोलत असेल, आज पक्षा Maharashtra नवनिर्माण सेनेचं नाव होतं म्हणून आम्ही मराठी कामगार सेना या चंद्रपूर जिल्ह्यात सगळीकडे वाढवली, परंतु आज जर महेश जाधव अशा नालायक माणसाने जर अशा पद्धतीने आरोप करून सन्माननीय राजसाहेब आणि अमित साहेबांचा अपमान करत असेल तर या महेश जाधवला त्याची लायकी दाखवून द्यायची आमची ताकद आहे. येणाऱ्या काळात मनसे प्रणित मराठी कामगार सेनेमध्ये जेवढे चंद्रपूर जिल्ह्यातील युनिटचे सभासद असतील ते सगळे मनसे Maharashtra नवनिर्माण कामगार सेनेमध्ये आम्ही विलीन करत आहोत. आणि यापुढे जो मनसेच्या झेंड्याखाली आहे त्याचे सर्व कामगार त्या ठिकाणी युनियन म्हणून काम करणार. मराठी कामगार सेनेचा आणि मनसेचा, आमचा आणि आमच्या कामगारांचा यापुढे त्या मराठी कामगार सेनेशी बिलकुल संबंध नाही. हा महेश जाधव स्वतः दलाल आहे. यांनी देखील माझ्याकडे पैशाच्या मागण्या केल्या होत्या. तुम्ही ऑनलाईन सभासद नोंदणी असताना देखील एक क्यू आर कोड पाठवून त्यांनी आम्हाला तुम्ही पैसे पाठवा, कामगारांचे पैसे पाठवा अशा पद्धतीच्या मागण्या केल्या. हे खरंच याचा व्यवहार याचा व्यवहार असाच आहे आणि त्याच्यामुळे जर याला मारले असतील ना तर नक्कीच बरं केलं, कारण की जर अशा पद्धतीने मनसेचं नाव खराब करत असेल.